जय गणेश देवा. नमस्कार मंडळी. गणपती बाप्पांचे पंधरा अतिशय प्रभावी आणि सोपे उपाय जे तुमचं जीवन बदलू शकतात. उपाय नंबर एक, सकाळी उठून ओम गण गणपतये नमः अकरा वेळा म्हणा. दिवस शुभ जातो, नकारात्मकता दूर होते. उपाय नंबर दोन, गणपतीला दर मंगळवारी लाल फुलं वाहा. बाप्पा प्रसन्न होतो, विघ्न दूर होतात. उपाय नंबर तीन, घरात दररोज घंटेचा आवाज करा, पाच मिनिटे. घरातील वाईट ऊर्जा निघून जाते. उपाय नंबर चार, देवघरात लहानशी गणपतीची मूर्ती ठेवा आणि रोज हळद कुंकू लावा. घरात लक्ष्मीचा वास होतो. उपाय नंबर पाच, गणपतीसमोर सुपारी ठेवा आणि दर आठवड्याला बदला. धनलाभ व स्थिरता वाढते. उपाय नंबर सहा, संकटनाशक गणेश स्तोत्र दररोज म्हणा. संकट टळतात, मनशांती मिळते. उपाय सात, गणपतीच्या मूर्तीला दुर्वा वाहा, एकवीस दुर्वा. बाप्पा आनंदित होतो. उपाय नंबर आठ, गणपतीला नैवेद्य म्हणून गूळ आणि नारळ द्या. मनोकामना पूर्ण होतात. उपाय नंबर नऊ, लाल वस्त्र किंवा रुमाल गणपतीसमोर ठेवा. शुभता आणि सौख्य वाढतं. उपाय नंबर दहा, घराच्या प्रवेशद्वाराजवळ बाप्पांची प्रतिमा लावा. निगेटिव्ह एनर्जी घरात येत नाही. उपाय नंबर अकरा, ओम श्री गम सो सौम्याय गणपतये वरवरद सर्वजनमे वशमानाय स्वाहा एकशे आठ वेळा जपा. विशेष लाभ होतो. उपाय बारा, मंगळवारी गणपतीला मोदक अर्पण करा. मोदक म्हणजे बाप्पाचं आवडतं अन्न. ते केल्याने कामात यश मिळतं. उपाय नंबर तेरा, घरातले लहान मूल बाप्पाची आरती म्हणतील तर घरात चैतन्य राहते. निरागस भक्ती सर्वात प्रभावी असते. उपाय नंबर चौदा, गणपतीजवळ रोज तुळशीला पान अर्पण करा. फक्त लक्ष्मीच्या रूपात गणपतीला. तुळस सकारात्मक ऊर्जा वाढवते. उपाय नंबर पंधरा, दर चतुर्थीला फक्त एक दिवस उपवास करून गणेश स्तोत्र जपा. वर्षभर फायदे मिळतात. नंबर सोळा, सकाळी गणपतीच्या मूर्तीजवळ ताजं पाणी शिंपडा. हा उपाय घरात चैतन्य निर्माण करतो. उपाय सतरा, गणपतीच्या चरणी दर शुक्रवारी पाच बदाम ठेवून प्रसाद म्हणून वाटा. बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढते. घरातील लहान मुलांना विशेष फायदा होतो. उपाय नंबर अठरा, गणपतीच्या मूर्तीजवळ कापूर पेटवा आणि त्या ज्योतीला पाच वेळा नमस्कार करा. वाईट नजरेपासून संरक्षण होतं.
उपाय नंबर एकोणीस. गणपतीच्या मूर्तीजवळ एक लिंबू ठेवून तीन दिवसांनी रस्त्यावर टाका. दृष्ट दोष, भीती, अनामिक संकट दूर होतात. उपाय नंबर वीस. घरात रोज सकाळी किंवा संध्याकाळी गणपतीची आरती करा किंवा म्हणा. सगळ्या अडचणी आपोआप मऊ होतात. उपाय नंबर एकवीस. एक पांढरं वस्त्र घेऊन त्यावर ओम गण लिहा आणि देवघरात ठेवा. हे उपाय घरात सकारात्मक लाट निर्माण करतात. उपाय बावीस. गणपतीला अर्पण केलेलं फूल फ्रीजमध्ये ठेवा आणि दोन दिवसांनी ते पाण्यामध्ये विसर्जित करा. यामुळे घरात नितळ ऊर्जा निर्माण होते. उपाय नंबर तेवीस. बाप्पाला दर मंगळवारी गूळ आणि साजूक तुपाचा नैवेद्य द्या. आर्थिक लाभ मिळतो, कामात यश मिळतं. उपाय नंबर चोवीस. गणपतीच्या मूर्तीवर केशराचे टिळक लावा. सौभाग्य आणि शांती वाढते. उपाय पंचवीस. घरात गणेश यंत्र स्थापून दररोज एका दिव्याने पूजन करा. उपाय नंबर सव्वीस. नवीन वस्तू खरेदी करताना गणपती बाप्पा मोरया मनात म्हणा. ते वस्त्र, वाहन किंवा जी काही वस्तू असेल ती जास्त काळ टिकते. उपाय नंबर सत्तावीस. कुठलेही संकट आल्यावर प्रत्येक वेळी गणेश अथर्वशीर्ष तीन वेळा वाचा. भीती, कोर्ट कचेरी, अडथळे दूर पळतात. उपाय नंबर अठ्ठावीस. गणेश मंदिरात बसून पाच मिनिटे डोळे मिटून गणपती नामस्मरण करा. मनशांती होते व मार्गदर्शन पण मिळतं. उपाय नंबर एकोणतीस. गणपतीच्या मूर्तीखाली एक सुपारी ठेवून दर गुरुवारी ती सुपारी बदलत जा. कामात सातत्य व यश वाढतं. उपाय नंबर तीस. गणपती बाप्पाला कधीही मोदक अर्पण करताना सर्व विघ्नहराय नमः म्हणा. संकट दूर होतात व इच्छा पूर्ण होते. उपाय नंबर एकतीस. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात तुळशीचे रोप लावा. घरात शुभ ऊर्जा व देवकृपा होते. उपाय नंबर तेहतीस. मनातली इच्छा पूर्ण होत नसेल तर एकदा सिद्ध गणपतीच्या मंदिरात नवस करा. इच्छा लवकर पूर्ण होते. पस्तीस. स्वतःच्या पर्समध्ये कधीही गणपतीची छोटी तांब्याची मुद्रा ठेवा. पैसा टिकतो, संकट टळतात. छत्तीस. गणपती बाप्पाला बेलपत्र अर्पण करा. चंचलता कमी होते, एकाग्रता वाढते. सदोतीस. दररोज रात्री झोपताना ओम गण गणपतये नमः एकवीस वेळा म्हणा. मन शांत होते, स्वप्नदोष कमी होतात व झोप चांगली लागते.
अडोतीस. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आत गणेश यंत्र लावा व त्यावरून गुलाल व अक्षता अर्पण करा. असे केल्याने कुणाची दृष्ट लागत नाही. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. एकोणचाळीस. संकष्टी चतुर्थीला गणपतीसमोर नारळ अर्पण करा. मनातील इच्छा बोलून नारळ अर्पण करा. असे केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात व अपयश दूर होते. चाळीस. कामात अडथळे येत असतील तर रोज अकरा वेळा ओम वक्रतुंडाय हुम जप करा. सुरुवात करताना डाव्या हाताने नाकाला स्पर्श करा. असे केल्याने कार्यसिद्धी होते. एक्केचाळीस. शुक्रवारी गणपतीला एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करा. असे केल्याने मानसन्मान व यश मिळते. जर तुम्ही घरात सतत वादविवाद, आर्थिक अडचणी, आजारपण किंवा नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर आज मी तुम्हाला हे उपाय दिले आहेत. गणपती बाप्पांचे हे एक्केचाळीस अतिशय प्रभावी आणि सोपे उपाय. हे यंत्र बुद्धी, यश, समाधान आणि विजय देतात. हे सर्व उपाय अगदी घरच्या घरी करता येणारे आहेत. पण लक्षात ठेवा, उपायांबरोबर श्रद्धा, भक्ती आणि सातत्य असेल तरच बाप्पा प्रसन्न होतो. या उपायांमध्ये काहीतरी असा उपाय नक्की असेल जो तुमच्या मनातली भीती, अडचण किंवा अज्ञानाचा अंधार दूर करेल. चला तर मग आपल्या घरी, आपल्या मनात, आपल्या आयुष्यात गणपती बाप्पांचं स्थिर रूप येवो, संकटे दूर होवोत, समाधान लाभो आणि तुमचं मनमोकळं जीवन फुलो. गणपती बाप्पा मोरया. तुमच्या आयुष्यातून विघ्न, संकट दूर होवो आणि सुख, शांती, समाधान नांदो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.